अरे अमोल मिटकरीला कशाला पाठवता, त्या राष्ट्रवादीतील बड्या मुन्नीनं यावं, त्या मुन्नीची मी सुन्नी करतो. हे विधान आहे भाजपचे आमदार सुरेश धस यांचं. सध्या आमदार धस यांचं हे विधान कमालीचं चर्चेत आहे. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणावं तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाल्या बारकाल्या पोरांना कायला बोलायला लावतो? मला मुन्नी पुढे आल्यावर त्याची सुन्नी करतो मी.
santosh deshmukh हत्या प्रकरण हे सुरेश धस यांनी चांगलंच लावून धरलंय. विधानसभेत देखील त्यांनी या विरोधात आवाज उठवलाय. मग मंत्री धनंजय मुंडे असतील, मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा या प्रकरणातील जे मुख्य संशयित आरोपी आहेत वाल्मिक कराड यांना देखील धस यांनी कायमच लक्ष केलंय आणि या संपूर्ण प्रकरणावर प्रखरपणे आवाज उठवणारे जर सर्वात मोठा नेता कोण असेल तर ते आमदार सुरेश धस आहे. त्याच दरम्यान आता अमोल मिटकरी यांनी सुरेश धसांवरच एक आज गंभीर आरोप केला होता. ते म्हणाले होते की santosh deshmukh हत्या प्रकरण होण्याआधी सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांच्यात संभाषण झालं होतं, असा खळबळजनक आरोप जो आहे अमोल मिटकरी यांनी केलाय. आता सुरेश धस आणि अमोल मिटकरी यांच्यातली जुगलबंदी काही नवीन नाही. मागे देखील अमोल मिटकरींनी सुरेश धस यांना टार्गेट केलं होतं. त्यावेळी देखील धस यांनी अमोल मिटकरी यांना नादी न लागण्याचा इशारा दिला होता. मात्र आता पुन्हा एकदा अमोल मिटकरी यांनी सुरेश धस यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. आता त्याला सुरेश धस यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिले. ते म्हणाले की अमोल मिटकरी असतील किंवा सूरज चव्हाण असतील, ही बारकी पोरं आहेत, ही शाळेत शिकणारी विद्यार्थी आहे, त्यामुळे राष्ट्रवादीतील जी बडी मुन्नी आहे ही त्यांना बोलायला लावते. त्यांनी त्या बड्या मुन्नीला म्हणजेच राष्ट्रवादीतील त्या बड्या नेत्याला इशाराच दिलाय की अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण यांना कशाला पाठवतायत, राष्ट्रवादीतील त्या बड्या मुन्नीनी समोर यावं आणि बोलावं, मग त्या मुन्नीची कशी सुन्नी करतो ते बघा, असं रोखठोकपणे सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर अमोल मिटकरींनी जे आरोप केले त्याबाबत त्यांनी खुलासा देखील दिलाय की जे काही तपास करायचा आहे तो करा, जे काही कॉल रेकॉर्डिंग तपासायची ती तपासा, माझा सगळा CDR काढा, मी दोषी आढळणार नाही, मी या विरोधात आवाज उठवतोय म्हणून हे सगळं षडयंत्र चालू आहे, मला गप्प करण्याचा प्रयत्न होतोय, पण मी काय या प्रकरणामध्ये गप्प बसणार नाही. त्यामुळे त्या बड्या मुन्नीनं देखील समोर आलं तरी मी काही शांत होणार नाही, त्या मुन्नीने आता समोर यावं, त्या मुन्नीची मी सुन्नी करतो, असा परखड इशारा सुरेश धस यांनी दिला.